ज्या शिवसेनेच्या जीवावरती Narayan Rane मोठे झाले, आज त्याच शिवसेनेला नावं ठेवतायत. Narayan Rane यांनी एक प्रेस कॉन्फरन्स घेतली, त्यामध्ये ते म्हणाले, Raj Thackeray Uddhav Thackeray एकत्र आलं तरी काही घंटा फरक पडत नाही. एकाचे वीस आमदार आणि एकाचा एकही आमदार नाही. या दोघा भावांनाही पाकिस्तानमध्ये पाठवून द्यावं, कारण की महाराष्ट्रामध्ये भाजपचा पूर आलाय आणि या पुरापुढे कोणाचीही युती टिकणार नाही. Narayan Rane यांच्याच प्रतिक्रियेला उत्तर देत मनसे आणि शिवसेनेने Narayan Rane यांना चांगलंच सुनावलंय. Raj Thackeray यांच्या सभेमुळेच Narayan Rane यांना निवडणुकीसाठी तिकीट मिळालं होतं आणि ज्या बाळासाहेब ठाकरे यांच्या शिवसेनामुळे Narayan Rane मोठे झाले, त्याच शिवसेनामधील उद्धव आणि आदित्य ठाकरेला आज Narayan Rane नाव ठेवतायत. Narayan Rane अगोदर Raj Thackeray Uddhav Thackeray यांच्याबद्दल नेमकं काय म्हणाले, चला ते पाहू. त्यानंतर Narayan Raneला शिवसेना आणि मनसेने काय उत्तर दिलं ते पाहू.
कोणाच्या सोबत जा, पूर आल्यानंतर पुराच्या पाण्याबरोबर सगळे वाहून जातात. भाजपचा पूर आलाय, त्यामुळे भाजपच्या पुरामध्ये हे टिकणार नाही. आणि पूर हा जाचक नाहीये, लोकांना त्रास येईल नाही, तर उलट फायदाच होईल असा. म्हणजे सत्ता आमची दोन्हीकडे आहे. सर्वसामान्य लोकांसाठी केंद्र सरकार, राज्य सरकार अतिशय चांगलं काम करतंय, त्यामुळे हे टिकणे. काय सांगणार आम्ही हरलो म्हणून? मी माझ्या मला उतरवण्यात आलं अडीच वर्ष अपमान करून, असं सांगणार का? उद्धव ठाकरे कुठल्या विषयावर बोलणार? सव्वीस वर्षातला भ्रष्टाचार का कोरोना काळातल्या औषधाचा भ्रष्टाचार? तुम्ही बाहेर पडाच.
Raj Thackeray Uddhav Thackeray एकत्र येते.
अरे कोणी येऊ दे ना, मग आम्हाला मी काय बोलतो त्यांना स्पेसिफिक ऐकून घ्या.
मी स्पेसिफिक दोघांविषयी विचारतो, पण तुम्ही दोघांनाही ओळखून आहात जवळजवळ.
मला मला स्पेसिफिक आता काय ताकद आहे ती तुम्ही सांगा. तुम्ही असा प्रश्न विचारू नका नुसते काय होईल, काय होणार, चमत्कार, अशी काय जादू आहे का त्यांच्याकडे? एकत्र आलं म्हणजे वीज चमकणार आणि झालं सगळं मतदान एकावर. अरे काय आहे त्यांच्याकडे?
नाही ते नाही, पण ते असं म्हणतात की मराठी माणसाला नेहमी वाटतं की दोघांनी दोघांनी
दोघांचा हिशोब करा ना. अरे मराठी माणसाचं कल्याण काय केलं? हीच शिवसेना झाली तेव्हा कशासाठी?
दोन्ही भावांना.
ऐकून घ्या, मराठी माणसाच्या न्याय हक्कासाठी, नोकऱ्यांसाठी उद्धव ठाकरे मॅक्झिमम मराठी माणूस शिवसेनेच्या काळात मुंबईच्या बाहेर गेले. आज वीस टक्के पण नाही, अठरा टक्के का सोळा टक्के मराठी आहेत, जी साठ टक्के होती. साठ टक्के साठ टक्के मराठी माणसं होती एकोणीसशे साठ साली, आज अठरा टक्के ते एकोणीस टक्के आहे. कुठे काय केलं शिवसेनेने? हिंदू हिंदू, आता सावरकर सावरकर. अरे आता मुख्यमंत्री होता राहुल गांधी, मांडीला मांडीला बसत जो सावरकरांवर टीका करत जो, आता बाहेर पडले, आता सावरकर आठवले. किती स्वार्थी माणूस आहे उद्धव ठाकरे.
काल काल काय बोलत होता आज त्याला आठवत नाही हो. आता लंडनमध्ये आठवणी करून दिल्या का माहीत नाही, काय डोक्याचं काय काय केलं असेल तर. हे धंदे नाही करत होता ना. त्याला व्हिडिओ दाखवू का म्हणा, आदित्य ठाकरेचे त्याच्या घरचे म्हणा, माझ्याकडे आहेत, कुठल्या अवस्थेत असतात ते दाखवू का? त्याला विचारा आणि त्यांनी सांगितलं दाखवीन. हा नाही चला विचाराच म्हणा, नको रे म्हणा, अजून लाळ सुकली नाहीये, उगाच मला हे कर, मी कधी त्याचा विषय का, पण तो आता अतीच बोलतो अमित शहा आणि मोदींवर. कोण आहे संजय राऊत, त्याला विचारायचा काय अधिकार आहे? कोण आहे ते? लोकसभे राज्यसभेत विचार ना, उत्तर मिळेल तुला. कोणाच्या मागे घेण्याचा प्रश्न का? देश हित तेव्हा <clears throat> ती लढाई चालू असताना पंतप्रधान, संरक्षण मंत्री, गृहमंत्री हेच निर्णय घेतात. तिथे त्याला विचारायचं काय संजय राऊत काय करायचं आता? हा कोण आहे हो चपरासी?
शरद पवार आणि अजित पवार यांच्या सुद्धा दोन्ही पक्षांचं विलिनीकरणाचं चालू आहे.
हा
शरद पवार आणि अजित पवार दोघंही एकत्र याच्या गोष्टी सुरू आहेत. जर का शरद पवार एकत्र आले तर सत्ताधारी पक्षामध्येच ते असतील, फायदा होईल का सरकारला शरद पवारांच्या अनुवाद?
जमा म्हणजे काय आणि मायनस म्हणजे काय? अहो आमच्याकडे येणार म्हणजे प्लस होणार ना, आम्ही फायदाच होणार. किती उपयोग करायचा आमच्यावर आहे की नाही, आम्ही मोठे आहोत. हा त्यामुळे आले ते घेणार. आणि शरद पवार एका जागेवर जास्त वेळ टिकत नाही हो. झालं, कोटा संपला आदित्य याचा उद्धवचा, अडीच वर्ष होते बरोबर, त्याला आणलं, वापरलं, गेले. तुम्ही म्हणता तसं होईलही. तुम्ही राजकारणाचा जर अभ्यास असेल तर आपण कोणाशी युती करताना ताकद तर पाहतो की नाही, कोणाकडे किती आमदार आहेत, कोणाचे किती खासदार आहेत, जनमानसात प्रभाव किती आहे. जनमानसात प्रभाव असणं म्हणजेच आमदार खासदार असणं असं आहे की नाही, म्हणून निवडून येतात की नाही. मग आता ते पाहिले जाईल ना. आमचे एकशे चौतीस आहे बीजेपी, आमदार किती एकशे चौतीस, अधिक एकावन्न बावन्न आहेत, परत एक्केचाळीस आहेत. ही सगळी जर ताकद दोनशेच्या जवळ गेली मग ह्यांचं काय होणार? मुंबई कॉर्पोरेशनला काय म्हणून मतदान करणार? या लोकांनी लोकांमध्ये कधी असतात? उद्धव ठाकरे कोणाच्या बारशाला गेला, लग्नाला गेला, सामरिक काय घटना घडली, प्रेतयात्रेला गेला, कुठे कधी जातात?
कोणाच्या सुखदुःखच कधी असतात मला दाखवा ना तुम्ही. काही संबंध नाही. आता जे बाळासाहेबांनी निर्माण केलं त्याच्यावरच खातायत. तेच होते ते कमी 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 होत वीसवर आले, आवळत गेले. पुढच्या वेळा पाच. नावाला काहीतरी पाहिजे ना. उबाठा शिवसेना किती? पाच. हे तुम्हाला लिहायला बरं.
तर भाजपवरती एक गंभीर आरोप होतोय या मेट्रोमध्ये, ज्या ॲक्वा मेट्रोमध्ये जे पाणी साचलेलं होतं त्यावरून की टर्किश कंपनीला हे काम देण्यात आलं होतं आणि तब्बल सत्तर ठिकाणी आता क्रॅक झालेले आहेत.
सर, मेट्रो नदी मामले में सर.
आदित्य ठाकरेला पैसे मिळाले नाही म्हणून कंपनी विरुद्ध तक्रार करतोय.
नाही, आदिती ठाकरे असं पण म्हणतात की मुंबईला धोकवण्याचा धोका पोहोचवण्याचा त्यांचा कट होता का?
पण मुंबईला धोका पोहोचवण्याचा हा प्रयत्न आहे असंही एकंदरीत, कारण भाजपचा विशेषतः.
अरे काय काहीतरी काय काढू नकोस म्हणावं. काय मराठी माणसावर मुंबईकरांवर काय परिणाम होणार नाही. एक तर मा मा मुंबईतील मराठी माणसं तू संपवलीस. जिथे जिथे पार्टनर बिल्डिंगमध्ये होते ना तुम्ही, लालबागला इमारती झाल्या आहे ऐका हो बाबा, लालबागला परळला झालेल्या इमारती बघा सगळ्या आहेत मराठी दोन टक्के तरी सांगा मला. मला एक एक बिल्डर माहिती आहे, मला माझे पण मित्र आहेत, पण मी या हे लोक सगळे पार्टनर आहेत उद्धव ठाकरे यांची कंपनी. बोलू नाही तू चुप्प बस म्हणा. काय भीती भीती आम्ही बघून घे. आम्ही देशाचा कारभार आहे ना, मा देशातल्या जनतेचं संरक्षण करणं आमचं कर्तव्य आहे. मोदीजी हेच सांगताय. तू त्या घराच्या बाहेर पडणार नाही रे. प्रोटेक्शन काढलं तो घराच्या बाहेर पडलं तर मी काय अरे.
पाकिस्तानात कोणाला पाठवायचं हे आम्ही भविष्यात ठरवूच, पण तुमचे मोदी ज्यांनी पाकिस्तान विरुद्ध दंड थोपटले होते ते दंड पिचके आहेत का? प्रेसिडेंट ट्रम्पने दम भरतात पाकिस्तानात घुसलेल्या सैन्याला माघारी माघारी का बोलवलं हे आधी नारायण राणे यांनी स्पष्ट करावं. ऑपरेशन सिंदूर जे चालवलं आणि पाकिस्तान पाकव्याप्त काश्मीर आता आम्ही ताब्यात घेणार अशी गर्जना भाजपवाल्यांनी केली, मोदींनी केली, त्याचं काय झाल्याचं उत्तर त्यांनी द्यावं. पाकिस्तानात तुम्हाला पाठवायचं की मोदींना पाठवायचं? आम्ही नाही गेलो पाकिस्तानमध्ये. नरेंद्र मोदी नवाज शरीफचा केक कापायला गेले होते. हे बहुतेक राणे विसरलेले दिसते. नवाज शरीफचा केक कापायला कोण गेलं तर तुमचे नरेंद्र मोदी गेले मिस्टर राणे. आम्ही नाही गेलो कधी. आणि त्यांनी आपला वयाचं तरी भान ठेवावं. आता आपलं वय झालेलं आहे, आपल्या टोपाचे केस पण पिकले आहेत, त्याचं त्यांनी भान ठेवावं आणि प्रगल्भ वक्तव्य करावं. प्रगल्भ.
तुम्ही कोण आहात? तुम्ही भारतीय जनता पक्षाचे आश्रित आहात, लक्षात घ्या. जर तुम्ही तुमचा स्वतःचा पक्ष काढून या दंडावरच्या बेंडकुळ्या दाखवल्या असत्या तर आम्ही तुम्हाला मानलं असतं. Raj Thackeray यांचा स्वतःचा पक्ष आणि एकनाथ शिंदेकडे चोरलेला पक्ष आहे आणि तुम्ही भाजपच्या आश्रित आहात. माननीय उद्धव ठाकरे यांच्याकडे स्वतःचे वीस आमदार आणि नऊ खासदार आहेत आणि भाजपचे किती खासदार आहेत तो आकडा मोजा म्हणा, आकडा मोजा, फक्त पेट्रोल पंपाचे आकडे मोजू नका स्वतःचे, हे सुद्धा आकडे मोजा. आणि जी लढाई झालीच नाही निवडणुकीत त्यातला हा विजय आहे.
दोन दिवसापूर्वी माझ्या फेसबुकला एका महिलेने कमेंट केली होती की प्रचंड पाऊस आहे आणि प्लॅटफॉर्म नंबर पाचला ज्या वेळेला ट्रेन पकडतो किंवा ट्रेन ट्रेनमधनं उतरतो त्यावेळेला वरती शेडच नाही आहे आणि त्यामुळे महिलांना भिजत घरी जावं लागतं, भिजावं लागतं. ट्रेन छत्री उघडू शकत नाही कारण प्रचंड गर्दी असते आणि छत्री उघडली तर भा भांडणं होतात. सो म्हणून आम्ही काल पाहणी दौरा केला तर आम्हाला हे निदर्शनात आणलं. आज तुम्हाला यासाठीच बोलवलं आहे की जर पावसाळा समोर आलेला आहे, पाऊस सुरू झालेला आहे आणि जर ठाण्यातल्या ठाणा स्टेशनचा महत्त्वाचं स्टेशन आहे तिथे जवळजवळ तुम्ही जर बघाल तर जवळजवळ तीनशे चारशे मीटर इकडे आणि इकडे कुठल्याही प्रकारची शेड नाही. पाच नंबर स्टेशन प्लॅटफॉर्म हा अतिशय महत्त्वाचा प्लॅटफॉर्म आहे आणि त्या प्लॅटफॉर्मवर अनेक महत्त्वाच्या ट्रेन थांबतात आणि अशा ठिकाणी जर ही परिस्थिती असेल तर मला असं वाटतं की हे दुर्भाग्यपूर्ण आहे. अधिकाऱ्यांनी याच्याकडे लक्ष दिलं पाहिजे. याचीच परिस्थिती नाही आहे. तुम्ही प्लॅटफॉर्म नंबर एकला जा, दोनला जा, वरचे सगळे पत्रे तुटलेले आहेत आणि पाणी धबाधबा पाणी खाली गळतंय, लोक भिजतायत, पण ना इलाजाने कोणाकडे जाऊन तक्रार करावी हीच लोकांना माहीत नाही आहे. अनेक लोकांनी प्रशासनाकडे तक्रार केली परंतु त्याचे कुठल्याही प्रकारचा रिझल्ट आलेला नाही. तुम्ही जर इथनं पुढे गेलात तर एक एका ठिकाणी तर अशी परिस्थिती आहे की दोन पत्रे एका तारेने बांधलेत. उद्या जर मोठं वादळ आलं आणि ते जर पत्रे उडून गेले तर मला असं वाटतं की खूप मोठा अपघात ठाणा स्टेशनला होऊ शकतो. एखाद्या ट्रेन चालू ट्रेनवर ते पत्रे गेले तर तुम्ही काय करणार आहात? सो हे सगळ्या गोष्टी निदर्शनात आणण्यासाठी आज महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचं हे आंदोलन आहे. जर पुढच्या चार दिवसात यात कुठल्याही प्रकारचा बदल झाला नाही तर महाराष्ट्र नवनिर्माण सेना या सगळ्याच्या विरोधात तीव्र आंदोलन उभं करेल.
साहेब, पंतप्रधान
अविदा, गेल्या काही दिवसांपूर्वी खासदारांनी जे आहे ते या स्टेशनचा पाहणी दौरा देखील केला होता, काही आदेश सूचना देखील त्यांनी दिल्या होत्या, तरी देखील.
मला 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 असं वाटतंय की निगरगट्ट असं हे प्रशासन आहे. जर खासदारांनी सांगून जर तुम्हाला काम करायचं नसेल, जर वरिष्ठ मंत्र्यांनी सांगून तुम्हाला जर काम करायचं नसेल तर अशा सगळ्यांना चोप दिला पाहिजे असं मला वाटतंय.
सर पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या हस्ते काही दिवसांपूर्वी सतरा स्टेशनचं उद्घाटन झालेलं आहे, नवीन स्टेशनचं. मात्र ठाणा स्टेशन दुर्लक्षित होत आहे.
खरं नवीन तुम्ही स्टेशन उभे करताय पण जुन्या स्टेशन ज्यांनी महा खरं तर भारतीय रेल्वेचा जो मेन कणा आहे तोही महाराष्ट्र मुंबईचं लोकल आहे, बरोबर आहे. हे ठाणे विटी असेल, त्याच्यानंतर दादर असेल, ठाणे असेल, ही महत्त्वाची स्टेशनं आहेत आणि महत्त्वाची स्टेशनं लोकांना आवश्यक असलेल्या गोष्टी, त्यांना त्यांना गरजू गरजेच्या असलेल्या गोष्टी या पूर्ण केल्या गेल्या पाहिजेत, परंतु प्रशासनाकडनं ते होत नाही. खरं तर आम्हाला असं वाटतं की एकदा जर मोदी साहेबांनी ते राऊंड मारला तर आम्हाला एक उत्तम रेल्वे स्टेशन मिळेल, कारण ह्या रेल्वे स्टेशनची अतिशय वाईट परिस्थिती आहे. इथल्या बाथरूमची परिस्थिती वाईट आहे, इथल्या प्लॅटफॉर्मची परिस्थिती वाईट आहे, स्टेअरकेसची परिस्थिती वाईट आहे. अतिशय वाईट परिस्थितीमध्ये इथले रेल्वे प्रवासी प्रवास करतात, जीव मुठीत घेऊन प्रवास करतात.
ठाणा स्टेशनला एक वेगळा इतिहास आहे, कारण पहिली लोकल ठाणा स्टेशनला धावली आहे, मात्र त्याच स्टेशनची अशी दुरावस्था आहे.
मला मी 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 मगाशी म्हटलं की आमचं ठाणा स्टेशन हे पहिलं स्टेशन आहे ह्या भारतीय रेल्वे इतिहासातलं, शेवटचं होऊन देऊ नका. खरं तर खरं
महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचा.
खरं तर पहिलं स्टेशन म्हणजे ह्याला तर हेरिटेजचा दर्जा दिला पाहिजे तुम्ही लोकांनी. हेरिटेजचा दरवाजा उत्तमातला उत्तम, जगभरातून लोक हे स्टेशन पाहायला यावं असं स्टेशन बनावं. आता आम्हीच थकलो, ठाणेकर म्हणूनच थकलेलो आहे, स्टेशनला जा यायला भीती वाटते. कसलं जगभरातल्या लोकांसाठी तुम्ही एक उदाहरण निर्माण करणार आहे त्या सगळ्या गोष्टीचं. चार दिवसांनी आम्ही बघू काय करायचं.
दोन वर्षापूर्वी ह्याचं एक्सटेन्शन झालेलं होतं. दोन वर्ष झाले, अजून पत्रे नाही आहेत.
मी पुन्हा तेच सांगतो की झोपलेलं प्रशासन आहे आणि त्या प्रशासनाला धडा शिकवायची वेळ आलेली आहे. चार दिवसात मी तेच सांगतो, चार दिवसात जर झालं नाही तर महाराष्ट्र नवनिर्माण सेना जे अधिकारी जिथे बसतात त्याच्यावरचं छप्पल काढून घेऊन जातील.
तर एक एक राजकीय प्रश्न आहे. नारायण राणेंनी टीका केलेली आहे, दोन्ही ठाकरे बंधूंना पाकिस्तानमध्ये पाठवावं. त्यांचं म्हणणं आहे की ठाकरे बंधू एकत्र आले तर तरी दोघांमध्ये ताकद काय? एकीकडे शून्य तर एकीकडे वीस आमदार आहेत उद्धव ठाकरे.
मग कशाला दखल घेता आमची? दखल कशाला घेता? भीती कसली आहे मग? आणि नारायण राणे साहेबांना आदरपूर्वक मी सांगू इच्छितो की मैत्रीला थोडेसे जागा, हेच Raj Thackeray होते की जी तुमच्या तुमची तिकीट वाढवण्यासाठी तुमच्यासाठी कोकणामध्ये एक सभा घेतली होती आणि ती सभा घेण्यासाठी किती फोन येत होते हे मला माहिती आहे. त्यामुळे जर तुम्हाला तुम्हाला स्वतःला निवडून आणण्यासाठी जर राजसाहेबांची सभा आवश्यक वाटत होती, याचा अर्थ आमची महाराष्ट्रात ताकद काय आहे कोणी सांगायची गरज नाही आहे.
का वाटतं ठाकरे बंधूंना ठाकरे बंधूंना तयार करण्यासाठी खास नारायण राणे आता उतरलेले आहेत, तर Raj Thackeray असतील या Uddhav Thackeray असतील?
मी सांगतो तुम्हाला, हे दोघंही भाऊ भाऊ प्रचंड ताकदीचे आहेत. हां, आणि महाराष्ट्रातल्या प्रत्येक घरोघर घरामध्ये आज ही युती व्हावी अशी प्रत्येक मराठी माणसाची इच्छा आहे. ज्या दिवशी होईल त्यावेळेला भारतीय जनता पक्ष नारायण राणे साहेबांना नक्की प्रश्न विचारेल.